युवतीशी जबरदस्तीनं शरीरसंबंध ठेवून त्याची चित्रफीत बनवल्याप्रकरणी येथील गावभाग पोलिसांनी इचलकरंजी येथील संशयित आरोपी सूरज सलीम शेख, वय वर्ष 19, राहणार लालनगर याला अटक केली आहे. न्यायालयाने त्यास 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. वसई, तालुका पालघर येथे खासगी नोकरी करणारी पीडित युवती जून 2024मध्ये समाजमाध्यमांवर सूरज शेख याच्याशी ओळख झाली. यातून दोघांच्यात मैत्री झाली. पुढील महिन्यात पीडित युवती सूरजला भेटण्यासाठी इचलकरंजीला आली होती. त्यावेळी सूरजने तिच्याशी शरीरसंबंध ठेवून त्याची चित्रफीत बनवली. ही चित्रफीत नातेवाईकांना पाठवण्याची धमकी देत सूरज याने तिच्याशी वारंवार अत्याचार केले. तसेच तुझा विवाह अन्यत्र ठरवला तर घरच्यांना ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी युवतीने दिलेल्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात संशयित सूरज शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सूरजला अटक करून न्यायालयात हजर केलं असता 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.